जोहार मित्रांनो, विश्व आदिवासी दिवसाच्या सर्व आदिवासी बांधवांना प्रकृतिमय आणि खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपण आपल्या गावातून प्रथम गावदेव मंदिराला वंदन अभिवादन करून नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसाची सुरुवात करत आहोत. आजच्या या पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्या जागतिक आदिवासी दिवसाच्या तर हा माझ्या गावातून साजरा होताना तुम्हाला दिसेल, म्हणजे आमच्या गावात झालेला कार्यक्रम, तसेच या वर्षाची युनोने जी थीम दिले की पारंपरिक ज्ञानाचे जतन आणि प्रसारणामध्ये महिलाची भूमिका काय आहे, ह्यासाठी महिलांना आदिवासी एकता परिषदच्या प्रयत्नामुळे सर्व ग्रामपंचायतींना पत्रक आलं की धवलेरी, सवासिनी, करवली, चलनवलीबाई ह्यांना सन्मान म्हणजे ह्यांना ह्यांचा पुरस्कार करावा, ह्यासाठी आमच्या ग्रामपंचायतीतून आम्हाला लुगडी देण्यात आली आहे. तर ही हा वाटप कार्यक्रम सोईन धवलेरी ह्यांना हा देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तर हातामध्ये छत्री आणि पावसाची सुरुवात देखील झाली आहे. काय बोलतेस? जोहार. हे आहेत हां गावकरी. तर हे आमचं शाळेचं ग्राउंड आहे आणि हा आमचा गावदेव स्वरूपामध्ये जपलेला वड. तर चला, कार्यक्रमाला सुरुवात होईल थोड्या वेळामध्ये. पाऊस लागला आहे, ह्याच्यामध्येच तयारी होते.
होय बाया.
म्हणजे आदिवासी दिनाविषयी आपण तिथेच पाहणार आहे. आपण वारली पेंटिंगचं उद्घाटन करणार आहोत. तिथं आपण बसून निवांत त्याच्यावर सर्व बोलतील. तर आता आपल्याला आपला कार्यक्रम सुरुवात करण्यासाठी जे पण मोठी माणसं आहेत, गावातील जुने कार्यकर्ते, समाज रमेश बाबा, सूर्यादाई, जे मोठे माणसं आहेत, त्यांनी श्रीफळ फोडून आणि हार घालून कार्यक्रमाला सुरुवात करायची ही विनंती करतो.
नाही ना, त्याला हो दिला पोराला त्याला हो एक दिला मग आम्ही त्याला नेलता. नाही मिशरला ना
जोहार. जागतिक आदिवासी दिवसाच्या सर्वांना शुभेच्छा.
Very good.
जमना चेता नदी ग जमना.
जागतिक आदिवासी दिनाचा
विजय असो, विजय असो. बिरसा मुंडा करे पुकार, उल गुलाल उल गुलाल. बिरसा मुंडा करे पुकार, उल गुलाल उल गुलाल. हमारे गांव में हमारा जल जंगल जमीन बचाना है,
आदिवासी बचाना है.
बिरसा मुंडा
अमर रहे, अमर रहे.
बिरसा मुंडा
अमर रहे, अमर रहे.
राघोजी भांगरे
अमर रहे, अमर रहे.
राघोजी भांगरे
अमर रहे, अमर रहे. देश हमारा है.
जागतिक आदिवासी दिनाचा जागतिक आदिवासी दिनाचा जागतिक आदिवासी दिनाचा.
Cap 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 cap.
बरोबर आहे का?
आपल्या आदिवासी करायची का?
जय जोहार का नारा है. भारत देश हमारा है. बिरसा मुंडा करे पुकार,
उल गुलाल उल गुलाल.
बिरसा मुंडा
जागतिक आदिवासी दिनाचा
विजय असो, विजय असो.
जागतिक आदिवासी दिनाचा
विजय असो, विजय असो.
जागतिक आदिवासी दिनाचा
विजय असो, विजय असो.
जय जोहार का नारा है.
भारत देश हमारा है.
जय जोहार का नारा है.
भारत देश हमारा है.
बच्चे बच्चे को सिखाना है, बच्चे बच्चे को सिखाना है,
आदिवासी को बचाना है।
जागतिक आदिवासी दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा
विजय हो, विजय हो। पर्यावरण को रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। पर्यावरण की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार।
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा।
मुंडा करे पुकार, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक बिरसा।
आदिवासी बांधव यांची आयडेंटिटी आहे, म्हणजे ओळखपत्र आहे. ह्याचं वारली पेंटिंगचं वय, आता कोणत्याही गोष्टीचा वय काढते किती जुनी आहे, त्यांना ही वारली पेंटिंग दहा हजार वर्ष जुनी आहे. म्हणजे विचार करा, दहा हजार वर्ष जुनी, तेवढी जुनी आपली संस्कृती परंपरा आपण आदिवासी म्हणून इथं जग आहोत. तर आज आहे जागतिक आदिवासी दिवस. पंधरा ऑगस्ट जसा भारतामध्ये साजरा होतो तसा जागतिक आदिवासी दिवस हा अमेरिका, इंग्लंड, जपान जे जे ठिकाणी आदिवासी बांधव आहेत, जगाच्या सर्व कोपऱ्यावर आदिवासी हा वसलेलाच आहे. तिकडचा मूळ रहिवासी आहे, तिकडचा मूळ मालिक. मी आपण सांगता ना की सरकार देश की चालक है, आदिवासी देश का मालक है. ते या सुप्रीम कोर्टा कोर्टाने पण स्वीकारला आहे. दोन हजार अकराचा जजमेंट आहे, त्यांचा त्या पत्र आहे, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने सांगला आहे की ही साडेआठ का साडेदहा पर्सेंट या भारताचे जे आदिवासी आहेत ना, हे इकडचं असली मालिक आहे. यो भारत देश, आपण भारत देशामध्ये जन्माला नाही आलेलो, जो भारत देश आदिवासीच्या भूमीवर, जे भारत देश तयार होण्याच्या आधीपासून आपण इथं राहत होतो, असा इतिहास सांगतो. तर आता ही वारली पेंटिंग विषयी आता समज राजश्री भोईर आहे, त्यांनी समज ही काढली, त्याच्याविषयी ती थोडीफार समज बोलेल. असं प्रत्येक जणाला बोलायचं आहे. तर फक्त मी नऊ ऑगस्ट विषयी थोडक्यामध्ये सांगून क्लिअर करतो आणि बाकी सर्वांनी बोलायचं आहे, कारण की नेतृत्व हे सर्वांना द्यायचं आहे. फक्त एक दोन एक एक जण बोलतो. कापा तुम्ही हात धुवून खावा इथं पैसे. कसा पकड धरून असा
ए घोषणा द्या. ए उघडाई घोषणा कसे.
जागतिक आदिवासी दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा.
एकत्र येऊन ती संघटना बनली संयुक्त राष्ट्रसंघ. त्यांनी सर्व देशामध्ये शांतता सुव्यवस्था राहील ह्यासाठी नियम नियमावली लावली. सर्व देशाची माणसं जे सदस्य होते ते यायचे आणि संयुक्त राष्ट्रसंघाला सांगायचे की आम्हाला हे हे अधिकार हवे आहेत किंवा मानवी अधिकार हवे आहेत. तसा आपला आदिवासी रेड इंडियन अमेरिकामधला आदिवासी देखील ते या संयुक्त राष्ट्रसंघाच्या मीटिंगमध्ये जाऊन ब- जायचा, पण त्याला घ्यायचे नाही. का घ्यायचे नाही? कारण की संयुक्त राष्ट्रसंघ एव- म्हणजे ती जी प्रगत देश होत आहे सर्व, ते एवढे कन्फ्यूज होते, म्हणजे त्यांना समजत नव्हतं की आदिवासी हा माणूस आहे की जनावर आहे. एकोणीसशे ब्याऐंशी नऊ ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला पहिली मीटिंग झाली संयुक्त राष्ट्रसंघाच्या सर्व सभासदासोबत आदिवासी माणसांची अमेरिकेमधील. तर त्यांनी हे विषय सांगितले की आम्ही देखील मानव आहोत, आम्हाला देखील मानवी अधिकार द्या. त्याच्या अगोदर आदिवासींना मा-, मानव म्हणून स्वीकृत नव्हता पूर्ण जगामध्ये. आदिवासी संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत एवढा काळ घेतला, म्हणजे सात आठ वर्ष घेतली की आदिवासी हा खरंच माणूस आहे की जनावर आहे. शेवटी एकोणीसशे चौऱ्याण्णवला, आता पंच्याण्णव तर कोण असतील ना, तर ते आपले मागचे वर्षी जसं मला पकडा आपण जन्माला आलो तशा, तर तेव्हा त्यांची मीटिंग झाली. त्याच्यानंतर त्यांनी ठरव म्हणजे स्वीकारला की आदिवासी देखील हा माणूस आहे, त्याला पण जे मानवाला अधिकार आहेत, अ, शिक्षा, रोजगार, रोजगार, अ, जे काही आता जसं आपल्याला संविधानाने दिलंय ते अधिकार आहेत ते देखील त्यांना मिळावं, तर तो करावा. तर नऊ ऑगस्ट हा जागतिक नऊ तारीख निवडलेली माहित आहे. पहिली मीटिंग केव्हा झाली ती? नऊ ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी ला. आदिवासी हा माणूस आहे का जनावर आहे या विचार करायसाठी पहिली मीटिंग झाली. तर त्या दिवसामुळं तो दिवसापासून ते एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव पर्यंत जगात स्वीकारला.
आवाज नाही आला. जोहार. आवाज नाही आला अजून. जोहार. माझा एकट्याचा जास्त आवाज आहे, तुमचा कमीच आहे. जोहार, जोहार. आपल्या गावातल्या सर्वांना ऐकू यायला पाहिजे का आपण आदिवासी दिवस साजरा करतो. जोहार. आत्ता वाटतं आदिवासी दिवस, बरोबर की नाही? आदिवासी दिवस कोणाच्या हक्काचा? कोणाच्या? कसा साजरा केला पाहिजे? जोरात.
जोरात धूमधडाकामध्ये.
आदिवासी दिवस म्हणजे आपला सण. जसा दिवाळी साजरा करतो तसा नाही, आपला फक्त सण कोणता?
जागतिक आदिवासी दिवस आपल्या हक्काचा सण, बरोबर की नाही? आवाज नाही आला, बरोबर ना? अजून तर आपली संख्या फार मला कमी वाटते. आपली पोरा बारा पाव एक जग आहे, बरोबर का नाही?
जग आहे. कोणी आपले आदिवासी पण कीर्तनात जातेले आहेत कोणी कोणी.
ते जाऊ दे कुठे पण, पण आज आदिवासी आहे ना, त्याच्यामुळे आज जग टिकत आहे. आदिवासीचा देवच कोणता? जल जंगल.
निसर्गमय शुभेच्छा. तर नऊ ऑगस्ट दिवस का साजरा केला जातो याच्याविषयी विशाल गोलिम यांनी आपल्याला सर्व डीपमध्ये सांगितलेलं आहे. मी एवढंच सांगेल का आदिवासी हा आदिवासी हा शब्द कशापासून बनला आहे, तर आदिवासी म्हणजे आदिवासी म्हणजे मूळ रहिवासी. आदिवासी हा मूळ रहिवासी आहे. त्याने आदिवासी हा निसर्गपूजक आहे. त्याने जंगल आजपर्यंत जपला आहे. जंगल आहे म्हणून या धर्तीवर लोक जिवंत आहेत. जंगल नसला असता तर लोक जिवंत या धर्तीवर नसली नसली असली नसती. तर मी एकच सांगेल की आपल्याला जी युवा पोरं आहेत त्यांनी खरोखर म्हणजे जे पुस्तकं वगैरे असतील ते वाचावी आणि आपलं जे नॉलेज असेल ते वाढवून इतरांपर्यंत नॉलेज पोहोचवावं आणि गावामध्ये कसं बळकटीकरण ठेवून आपण जे ग्रामसभेला वगैरे लढा देतो ह्याच्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन लढा दिला पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या गावातील जी कामं आहेत ती ऑटोमॅटिक होतील. आपल्याला सांगावं पण लागणार नाही का तुम्ही आम्हाला हे द्या ते द्या, आपण दबाव दिला.
आपलं मोठं अधिकार, बरोबर बरोबर. तुम्ही बघा ह्या नाव तुमचे काय अधिकार, तुमचे अधिकार दाखवा. आपले मुंडा जगणार ते आपले आपल्या पोरी पण आता पूर्वी कसं भीकम ऐकल्या की पोरांना माहीत, आपल्या पोरी पण त्याच्या पक्षी भरपूर हा भक्कम आहे. आपले न्याय आमचा पाठकर पण ते बोलत नाही, हो वाढवा आहे, पण तुम्ही घाबरायचे नाही, ते आपलं अधिकार सगळे हे माणसांना माहीत आहे. भक्ती येणारे कातकरी समाजाचे आहेत कोणीतरी आहे का बायको, म्हणजे एक त्यांचा इथं कॅमेरा घ्यायचा ते आपल्यासाठी कातकरी आणि समाज आहे. आम्ही गेलेले आंबोपाण्यावर ते भरपूर तिथं ते बिरसा मुंडांनी तिथे एक खाजा नाईक सगळे सगळे लोक कोणते कोणाला ओळख नाही का हे आमचे बरोबर म्हणून तर आम्ही हा अखा कोपऱ्याला सांगते का सगळे कोपरा एकही आदिवासी ते.
संयुक्त राष्ट्रसंघाकडे मागणी केली आणि एक दिवस असा जोरात झाले पाहिजे, एकशे एक माणूस तेथे आलाच पाहिजे आणि ती ग्रामसभा जोरात झाले पाहिजे. दुसरं काय आहे की हा पेशा कायदा आहे. पेशा कायद्यामध्ये आपल्याला असा पेशा कायदा आहे की घटनेमध्ये लिहिलेलं आहे की ज्या भूभागामध्ये आदिवासी समाजाची लोकवस्ती जास्त असेल त्या ठिकाणी आदिवासीचा अधिकार असेल.
आदिवासी करेल तो कायदा म्हणजेच आपल्याला जंगलावर अधिकार दिलाय, जमिनीवर अधिकार दिलाय, पाण्यावर अधिकार दिलाय, पण पाणी सुद्धा आपल्याकडून हिसकावून घेऊन ते विरार वसई साईडला म्हणजे जनरल जिल्ह्यामध्ये घेऊन जातात. याच्यावर पण आपल्याला एकत्र येऊन पण ते एका गावाने होणार नाही, आपल्यातच होणार नाही, ते एकूण सगळ्या जिल्ह्यातून ते एकत्र माणूस आले पाहिजेत, अशा पद्धतीचे ते काम आहे आपल्याला. तर आपण हे सांगू शकत नाही की आपण इथे काय बोललो आणि होईल असं नाही, आपल्याला कुठेतरी रस्त्यावर उतरावं लागेल, मोर्चा करून आपल्याला जावं लागेल, तहसीलदार, मामलेदार,
पंचायत निहे याच्याकडून थोडीशी त्यांना भेट भेटलेली आहे. तसेच ती नवयुवा जी चळवळ आहे या चळवळीकडून त्यांना ही भेट स्वरूपात भेटलेली आहे, ती त्यांनी स्वीकारायची आहे.
अरे तिकडे अ, ते साईडला ते-
या ठिकाणी तसेच दोन शब्द बोलतो. यामध्ये ज्या सवासीन धवलेरी न्याय आहेत त्या मोठ्या आहेत आणि यांनी जी संस्कृती जपलेली आहे त्यासाठी जे युवा आहे यांच्या हस्ते ते सत्कार केला जाईल, कारण की त्यांनी ते जपलंय हे आम्हाला अभिमान आहे. याच्यासाठी कोणी मोठे माणसं असले त्यांनी रागावू नका, कारण की त्यांनी जपलंय म्हणून नवयुवा त्यांचा सत्कार करत आहे. हा ये ना आधी.
काय बोला तुम्ही थोडा दोन शब्द की अ, काय काम करताय असं आम्हाला युवांना माहिती पडेल असं.
हा, यांना सांगा तुम्ही, तुम्हाला हे बक्षीस कशासाठी दिलंय, तुमचा सत्कार केलाय तर तुम्ही त्यांना सांगा, असं इकडच्या महिलांना ऐकू द्या कशासाठी दिलाय सांगा बरं त्यांना, लाजायचं नाही.
हा, थोडक्यामध्ये बोला म्हणजे काय काम करता असं.
म्हणजे तुम्ही काम कसं करता समाज, आता तुम्ही मैतामध्ये कसा काम करता त्या सांगा असा म्हणजे त्या.
तलन कशासाठी काढते सांगा, कशासाठी काढते?
हा.
त्या पीठ बियाचा पीठ तलन काढायचा, दे वीराचं नाव घ्यायचा, मैताचं नाव घ्यायचा. का पितर येतं मग मैताचं नाव घेतला ना आता पितर येतं. तलन काढायचं, बोंबील कापायचं, तलायचं, ते मंडेला वाटतं.
तिकडे बा, इकडं दे वरवरता का एक एक कडून दे.
सांगा आता.
गाणं सांगा का?
आनंदी आत्माराम गोली.
आनंदी आत्माराम गोलीम.
सवास.
या कोणतरी असा ज्यांच्या घरचा.
आई ताई बराच भाषण द्यायचं आई, बोलायला लागलं सा हे काय
चेतन जाधव. चेतन जाधव
मला बोलायला लागलच.
यांच्या हस्ते दिला जाईल.
खुणा करायचा हा चेतन बोला दोन शब्द आता तू बोल बस. जोहार.
काम केलेलं आहे, त्याच्यासाठी त्यांना हा सत्कार दिला जाईल.
कुठे गेली? अरे ए बोल, काय काम करतेस त्या? हा बोलून सांगलास का नाही? कोण माझ्या माझ्या नको, दुसऱ्यांच्या पण सांगा.
हे सूरज आहे.
हां सूरज.
या ठिकाणी
आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि तर मी चौक लिहायचे काम करते आणि चौक लिहिणे हे मी आदिवासी एकता परिषदेच्या परिषदेकडून शिकले. तर हे चौक लिहिण्याचे काम हे महिलांचे पूर्वीपासून आहे आणि ते आत्ता फारसे दिसत नाही. आणि हा चौक लिहिण्याचा अधिकार हा पुरुषाने घेतला आहे, म्हणून महिलांना हा मान मिळावा यासाठी आदिवासी एकता परिषद हे ह्यांनी हे पाऊल उचलले आहे की महिलांना शिकवावे आणि चौक लिहिण्याचा मान हा स्त्रियांनाच भेटला पाहिजे.
सवासिनी काढते ना चौक.
हा, पण आत्ता सवासिनी नाहीतच ना, म्हणजे <laughs> चौक नाही काढत, म्हणून महिलेला मिळाला पाहिजे म्हणून हे संघर्ष करीत आहेत.
हां
आणि पोरींना पण म्हणजे संदेश द्या, तुम्ही पण
आणि
हम्म.
शिकून घ्या असं.
हां, आणि कोण कोणी इच्छुक असतील महिला किंवा मुली तर मला नक्की कळवा.
मोठ्यानं बोल, मोठ्यानं.
मी वारली पेंटिंग आणि चौकसुद्धा शिकवेन.
फ्रीमध्ये फ्रीमध्ये शिकवशील हा?
हा, फ्रीमध्ये शिकवेन. आणि आज नऊ ऑगस्ट जागतिक आदि आदिवासी दिनानिमित्त गेल्या वर्षी जशी थीम होती नो वन गेट बिहाइंड, म्हणजे कोणीही मागे राहणार नाही, सगळ्यांना घेऊन चालायचं आहे. तशी आत्ताची जी आत्ताची जी थीम आहे म्हणजे the role of in indigenous women Preservation and transmission of traditional knowledge, म्हणजे पारंपरिक ज्ञानाचे जतन आणि प्रसारणामध्ये आदिवासी महिलांची काय भूमिका आहे, हे ही आताची ब्रीदवाक्य आहे. तर एवढे बोलून मी दोन शब्द संपवते. जय जोहार, जय आदिवासी.
काय बोला? हां, जोहार.
ए पल पल. हम्म, माहितच आहे.